राज्याचे 50 वर्षापासून नेतृत्व करणारे शरदचंद्र पवार यांचे नातू रोहित पवार हे या मतदारसंघाचे आमदार आहेत. मी आज औरंगाबादला दौऱ्यानिमित्त चाललो असताना या मतदारसंघामध्ये प्रवेश केल्यापासून रस्त्यावरती प्रचंड खड्डे आहेत. रोहित पवार रोज टीव्हीवरती, ट्विटरवरती नरेंद्र मोदी साहेबांना, फडणवीस साहेबांना सल्ले देतात. त्यांना त्यांची उंची फार वाढल्यासारखं वाटतं, पण त्यांना अजून माहीत नाही ते शरद पवारांच्या खांद्यावरती बसून त्यांची उंची मोजतात. रोहित दादा, तुम्ही शरद पवारांच्या खांद्यावरून खाली उतरा, म्हणजे तुम्ही किती खुजे आहात तुम्हाला कळेल. हे मिरजगाव आहे, या मिरजगावमध्ये गावातला हा रस्ता आहे. तुम्हाला साधा गावातला रस्ता करता येत नसेल आणि तुम्ही देशाच्या नेतृत्वांना जर सल्ले देत असाल, ते सल्ले देण्यापेक्षा कर्जत मतदारसंघातील हे जे रस्ते आहेत, या रस्त्यावरून इतकी प्रचंड रहदारी आहे आणि या रहदारीमध्ये तुम्हाला लोकांचे प्रश्न जाणून घेणं गरजेचं आहे. आणि मी आपल्याकडून अपेक्षा करतो, आता राज्यामध्ये तुमचं सरकार आहे, येत्या काही दिवसामध्ये कर्जत विधानसभा मतदारसंघातील रस्ते तुम्ही लवकरात लवकर दुरुस्त करावेत, चांगले करावेत आणि मग बाकीच्या लोकांना सल्ले द्यावेत, एवढीच तुम्हाला विनंती करतो.